नमस्कार. राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025. मी रेश्मा रवींद्र मेहता, कल्याण, माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक येताच तुझा सांगावा. येताच तुझा सांगावा. येताच तुझा सांगावा, गजरा केसात माळला. येताच तुझा सांगावा, गजरा केसात माळला. वाऱ्या संगे गंधाळता, आरसाही लाजून हसला. येताच तुझा सांगावा. लागताच तुझी चाहूल, लागताच तुझी चाहूल, अडखळे दारी पाऊल. लागताच तुझी चाहूल, अडखळे दारी पाऊल. कानाशी लगट हे खट्याळ डूल, कानाशी लगट हे खट्याळ डूल. स्वतःची स्वतःस पडती भूल. येताच तुझा सांगावा. ओळखून तुझे पाऊल खूण, ओळखून तुझे पाऊल खूण, उगा वाजती पैंजण गुणगुण. ओळखून तुझे पाऊल खूण, उगा वाजती पैंजण गुणगुण. जसे जसे कमलदलापाशी भ्रमर करी भुणभुण. जसे जसे कमलदलापाशी भ्रमर करी भुणभुण. येताच तुझा सांगावा. ऐन दुपारी जणू तारकांचे सडे, ऐन दुपारी जणू तारकांचे सडे. घननीळ चिंब इंद्रधनूचे कडे, घननीळ चिंब इंद्रधनूचे कडे. वाजती किणकिण मुग्ध चुडे, वाजती किणकिण मुग्ध चुडे. हाय राम, हाय राम, दिवसाही पडलेले हे स्वप्न वेडे, दिवसाही पडलेले हे स्वप्न वेडे. येताच तुझा सांगावा, गजरा केसात माळला. वाऱ्या संगे गंधाळता, आरसाही लाजून हसला. येताच तुझा सांगावा, येताच तुझा सांगावा. धन्यवाद.